नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. गेल्या आठवडाभरापासून शेतकरी आंदोलन जे आहे त्याने जोर पकडलेला आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई आणि कर्जमाफी या दोन मुद्द्यांना घेऊन शेतकरी जे आहेत महाराष्ट्रातले ते एकवटले. विशेषतः विदर्भातला जो शेतकरी आहे तो एकवटला आहे. नागपूरमध्ये महाराष्ट्राची जी उपराजधानी आहे, अगदी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याबाहेर हा शेतकरी एकवटला आहे आणि तिथे संपूर्ण चक्काजाम केलेला आहे. गेल्या दोन तीन दिवसांपासून आपण सातत्याने माध्यमांमधून या बातम्या बघत आहोत. काल शेतकरी नेते बच्चू कडू, राजू शेट्टी, डॉक्टर ajit navale आणि इतरही त्यांचे जे सहकारी आहेत त्यांची राज्य सरकारचे जे मंत्रिमंडळ आहे, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ajit pawar, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत काल बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर रात्रीच देवेंद्र फडणवीस यांनी अशी घोषणा केली की एक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमली जाईल आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर जून दोन हजार सव्वीस पर्यंत सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल. आता प्रश्न असा आहे की ह्या सरकारवरती किंवा फडणवीसांच्या ह्या घोषणेवरती शेतकऱ्यांचा किती विश्वास आहे? कारण फडणवीसांनी या अगोदरही बऱ्याच अशा घोषणा केलेल्या होत्या, परंतु त्या त्यावरती अंमलबजावणी मात्र काही झालेली नाही. त्यामुळे आता या जे आश्वासन दिलेलं आहे किंवा जी घोषणा केलेली आहे त्यावरती शेतकऱ्यांचं आणि शेतकरी नेत्यांचं किती विश्वास आहे, ते या सगळ्या गोष्टीकडे कसं बघतायत आणि ह्या घोषणेनंतर आता शेतकरी आंदोलन संपेल का, मागे जाईल का, ह्या मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत शेतकरी नेते डॉक्टर विजी ajit navale सर आहेत, त्यांचं मी मुंबई आउटलुक मध्ये स्वागत करतो. सर, काल घोषणा केलेली आहे, आपली मीटिंग झाली, सर्वात अगोदर तर जी घोषणा केली त्यावर प्रतिक्रिया काय आहे आणि त्यानंतर मग आपण बैठकीमध्ये काय चर्चा झाली मुख्यमंत्र्यांसोबत त्यावरती बोलूया.
कालच्या बैठकीमध्ये तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. सरकार येण्यापूर्वी निवडणुकीच्या अगोदर सरकारने आश्वासन दिलेलं होतं की आम्ही कर्जमाफी करणार, मात्र कधी करणार त्याच्यावर खूप आंदोलनं झाली होती आणि त्याच्याबाबत प्रचंड संघर्ष करून सुद्धा आम्ही ती योग्य वेळी करू एवढंच आश्वासन मुख्यमंत्री देत होते. सर्व शेतकरी संघटना आणि वेगवेगळे सगळे शेतकरी समुदाय हे त्यांना विचारत होते की तुमची योग्य वेळ कोणती.
बऱ्याचदा राज्यकर्त्यांची योग्य वेळ ही निवडणुकीची वेळ ही योग्य वेळ असते आणि त्यांच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत दोन हजार अठ्ठावीस मध्ये त्याच्या अगोदर ते कर्जमाफी करतील आणि त्याच्या आधारावर त्या निवडणुकीला ते सामोरे जातील आणि त्याचा राजकीय फायदा उचलतील, असा मुख्यतः अंदाज हा तुम्हा आम्हा सर्वांना होता. परंतु शेतकरी चळवळीला आणि शेतकऱ्यांना काय वाटत होतं, आज ज्या प्रकारची अतिवृष्टी झाली त्याच्यात शेतीचं प्रचंड नुकसान झालं, सोयाबीन आणि कापूस हे दोन मुख्य पिकं बर्बाद झाली, शेती खरवडून गेली, जमिनी वाहून गेल्या, घरं वाहून गेली, जनावरांची हानी झाली. त्याच्यामुळे तुमची निवडणूक ही योग्य वेळ नव्हे, तर शेतकऱ्यांना आत्ता जे प्रचंड मोठं संकट आहे हे संकट हीच शेतकऱ्यांसाठी योग्य वेळ आहे, हा युक्तिवाद शेतकरी संघटनांचा आणि किसान सभेचा होता. शेतकऱ्यांनी जे कर्ज दोन हजार पंचवीस नंतर घेतलं त्या कर्जातून बियाणं, खतं, औषधं विकत घेतली, ती जमिनीत टाकली, पिकांवर मारली, ते सगळं पीक आणि जमिनीतून उभं राहणारं जे उत्पादन आणि उत्पन्न आहे ते सगळं नष्ट झाल्यामुळे ते जे कर्ज घेतलं दोन हजार पंचवीस नंतर ते आज शेतकऱ्यांना फेडताच येणार नाही आणि त्यामुळे ते आता माफ करा. एक प्रकारे बँकांचं कर्ज तुम्ही ज्या उद्योगपतींचं राईट ऑफ करता त्या धर्तीवर आमचं सुद्धा आता नुकसान झालेलं आहे, ते निर्लेखित करून टाका आणि ते संपवून टाका, त्याची जबाबदारी सरकार म्हणून तुम्ही घ्या, ही मागणी मुख्यतः सर्व शेतकरी संघटना करत होत्या आणि त्याच्यासाठी हे आंदोलन सुरू होतं. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी तारीख नहीं बताएंगे मंदिर वही बनाएंगे या धर्तीवर तारीख नहीं बताएंगे कर्जा माफी करेंगे हा त्यांचा जो होरा होता तो कालच्या आंदोलनाने तोडला गेला आणि प्रचंड संघर्ष आतमध्ये बैठकीत झाला. हे आपले दिसतंय तेवढं साधं प्रकरण नाही. मी बैठकीत होतो, दोन तास ते म्हणत होते पैसेच नाहीयेत, त्यामुळे कर्जमाफीच होणार नाही. मग प्रचंड युक्तिवाद केल्यानंतर मग करतो पण तारीख नाही बताएंगे, मग त्याच्यावर पण परत संघर्ष झाल्यानंतर ही वीस त्याच्या आत आम्ही करतो हे त्यांनी घोषित केलेलं आहे. मात्र याच्या अटी शर्ती अजून समोर आलेल्या नाहीत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांवर त्या अटी शर्ती लादणार, कमीत कमी कसं देता येईल आणि जास्तीत जास्त फायदा कसा उचलता येईल निवडणुकीत याचा ते प्रयत्न करणार. परंतु त्याच पातळीवर मग शेतकरी चळवळीची जबाबदारी वाढते की अधिक अधिक शेतकऱ्यांना कसं मिळेल, अटी शर्ती कमी कशा होतील आणि शेतकरी चळवळीला आणि शेतकऱ्यांना लाभ कसा होईल या दृष्टिकोनातून आपल्याला जागं राहण्या लागणार आहे. रात्र वैऱ्याची आहे, ती काल आधी होती, आज ती जास्त वैऱ्याची झालेली आहे, त्यामुळे जास्त जागरूकतेची आवश्यकता आता आहे.
बरोबर. बरेच मुद्दे आहेत खरं तर ह्या विषयावरती चर्चा करण्यासाठी. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे फडणवीसांनी म्हणजे मीटिंगमध्ये, बैठकीमध्ये तुम्हाला सांगितलं की सरकारकडे पैसे नाही, तेच वाक्य त्यांनी पत्रकारांशी बोलताना देखील बोललेलं आहे की सरकारवरती आर्थिक बोजा खूप आहे आणि तरी देखील आम्ही करत आहोत. परंतु हे शेतकऱ्यांच्या दबावाखाली येऊन आम्ही करत नाही आहोत किंवा ह्या आंदोलनाच्या दबावाखाली आम्ही हे करत नाही आहोत, तर आमच्या घोषणापत्रामध्ये तशी घोषणा होती आणि म्हणून आम्ही करत आहोत. म्हणजे श्रेय जे आहे ते शेवटी स्वतःकडेच ठेवण्याचा तो प्रयत्न त्यांनी केलेला.
मी म्हणतो त्यांनी श्रेय घ्यावं किंवा एखाद्या सैतानाला द्यावं, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आमच्यासाठी शेतकरी आज संकटात आहे. त्यांनी स्वतःची मिरवणूक हत्तीवरून काढून घ्यावी, आम्ही साखर वाटायला येऊ आणि आम्ही साखर वाटू लागू. बिलकुल कोणत्याही शेतकरी संघटनेला आणि नेत्याला श्रेय देऊ नका. फक्त त्यांनी म्हटल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असे त्यांचे जे वाक्य आहेत ते त्यांनी पाळावेत आणि शेतकऱ्यांचा कोरा करावा. श्रेय जरूर त्यांनी घ्यावं, आमची त्याबद्दल बिलकुल अपेक्षा नाही, पण बोले तैसा चाले असं त्यांनी वागावं. ते जर वागले नाही तर श्रेय राहू द्या बाजूला, जे सगळं असंतोषाचं जे सगळं फलित आहे ते मात्र त्यांच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
म्हणजे तुम्ही पुन्हा एकदा राज्याच्या प्रमुखावरती अविश्वास दाखवत आहात.
तो दाखवण्याचं कारण असं की मागच्या दोन कर्जमाफ्यांच्या आंदोलनांचा आम्हाला अनुभव आहे. हे बैठकींमध्ये काय बोलतात, बाहेर आल्यावर काय बोलतात, आंदोलन ओसरल्यानंतर शासन आदेश कसा काढतात, त्याच्यामध्ये किंतु परंतु तत्वता टाकून शेतकऱ्यांचा घात कसा करतात, हा पुराणा अनुभव आमच्या गाठीला आहे. त्यामुळे आम्ही अधिक सावध आहोत. आणि काल आपण मला बोलताना पाहिलं असेल की त्याच्यामुळे आम्ही आनंदोत्सव साजरा कर केला नाही, कारण आम्हाला भीती आहे की दगाफटका होऊ शकतो. त्यामुळे जागरूक राहण्याची गरज आहे आणि काल जेवढी जागरूक राहण्याची गरज होती त्याच्या दसपट दगाफटका होऊ नये म्हणून जागं राहण्याची आत्ता गरज आहे, असं नम्रपणाने अनुभवाच्या आधारे मला वाटतं.
नाही, पण सरकारला सरकारच्या घोषणापत्रामध्ये म्हणजे त्यांनी दोन हजार चोवीस ची जी विधानसभा निवडणूक लढवली त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की कर्ज माफी करू किंवा कर्जमुक्ती करू. प्रश्न असा आहे की सरकारला अजूनही समिती नेमावीशी का वाटते? काय हे फक्त आंदोलनाला डायल्यूट करण्याचा प्रयत्न आहे की खरंच सरकारला कर्जमाफी कर्जमुक्ती करायची आहे आणि त्यासाठी ही समिती नेमलेली आहे?
हे बघा, हे समितीची जी नाटकं आहेत ही फक्त वेळ काढूपणा असतो, काहीही अभ्यास बिभ्यास कमी पडलेला नसतो. सगळी आकडेवारी, सगळे I S अधिकारी दररोज त्यांच्या आजूबाजूला असतात, त्यामुळे ह्या समित्या भंपकपणा आहे हे आपल्याला माहिती आहे. आंदोलन डायव्हर्ट डायल्यूट करण्यासाठी, डायव्हर्ट करण्यासाठी आणि सरकारच्या मनात जे आहे तेच समितीच्या माध्यमातून अभ्यास आम्ही करून मांडतो आहे असं मांडण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळे कोणत्याही समितीची आम्ही मागणी केलेली नव्हती, कोणत्याही समितीला आम्ही मान्यता दिलेली नाहीये. आणि काल आम्ही रोखठोक सांगितलं, त्या समितीचा अहवाल काही हो तो चुलीत घाला, काही त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. काय अभ्यास करायचा आहे तो आमच्याकडे उपलब्ध आहे, सरकारकडे पण उपलब्ध आहे. त्याच्यामुळे बोले तैसा चाले, सात बारा कोरा करा, ही आमची त्याच्यामध्ये मागणी आहे. मराठी भाषा आंदोलनाच्या बद्दल आपण काय पाहिलं, त्यावेळेस सुद्धा अशाच प्रकारे हिंदी भाषा सक्तीची करण्यासाठी यांनी समिती नेमली ना. त्यावेळच्या आंदोलनात सुद्धा मी होतो आणि राज ठाकरे साहेब होते, उद्धव ठाकरे साहेब होते, आम्ही सगळे होतो. आम्ही त्या सगळ्या समितीला केराची टोपली दाखवली आणि आम्ही म्हटलो की त्याचं काही घेणं नाही, लोकभावना आहे, हिंदी सक्तीची होता कामा नये, आणि त्याचा विजय झाला. तसंच आहे आता कर्जमाफीसाठी ते काय समिती नेमतात, काय क्रायटेरिया लावतात, काय किंतु परंतु करतात, राज्याची परिस्थिती काही घेणं नाही, ती खड्ड्यात गेली समिती, आम्हाला त्याचं काही घेणं नाही.
बरोबर.
आम्ही म्हणतोय शेतकरी अडचणीत आहे, तुम्ही बोलले होते कर्ज काढा, काही करा, पण शेतकऱ्यांना मदत करा. आणि त्यामुळे समितीच्या नाटकांच्या भूलभुलयामध्ये आपल्याला जायचं नाही, त्या फंद्यामध्ये पडायचं नाही. आमचे दोन सदस्य घ्या, तुमचे दोन घ्या, बिलकुल कोणत्याही लोभात पडायचं नाही. समिती मान्य नाही, त्याच्या शिफारशी मान्य करण्याचा तर बिलकुल प्रश्न नाही.
नाही, पण सरकारकडे पैसा नाहीये हे वारंवार जर सरकार सांगताय, राज्याचे प्रमुख सांगतायत, तर कर्ज काढून कसं हे सगळं होणार? म्हणजे पुन्हा म्हणजे शेतकऱ्यांचं कर्ज फेडण्यासाठी राज्य सरकारवरती कर्ज येणार, राज्य सरकारवरती कर्ज येणार म्हणजे ते सगळ्या नागरिकांवरती कर्ज येणार असं नाही वाटत.
बघा ना, पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार कोटी कुणी मागितला होता, कुण्या काय, कोणी ऍप्लिकेशन केलं होतं, उलट आमच्या जमिनी घेऊ नका असं म्हणताना तुम्ही पंच्याहत्तर हजार कोटी खर्च करायला निघालात ना शक्तीपीठला, मग ते पैसे कुठून येतात? वाढवण बंदरची मागणी कोणी केली होती? उद्योगपतींनी केली होती. शेतकरी इथल्या आदिवासीसाठी तुमच्याकडे वीस हजार कोटीचं कर्ज तुम्हाला अर्ध्या रात्री मंजूर होतं आणि वीस हजार कोटी आम्हाला कुणालाही विश्वासात न घेता तुम्ही काढता. म्हणजे उद्योगपतींना इथलं खनिज वाहून परदेशात नेण्यासाठी जो रस्ता करायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला हजारो कोटी रुपये कर्ज काढायला तुमच्याकडे दानत आहे. मात्र शेतकरी उद्ध्वस्त झालाय, रोज आत्महत्या करतोय, तो प्रचंड डिस्ट्रेसमध्ये आहे, त्याची शेती बर्बाद झाली आहे, त्याच्यासाठी तुम्ही काही तरतूद करू शकत नाही. आमची मागणीच ही आहे की हे सरकार उद्योगपतींसाठी, कॉर्पोरेटसाठी चालवणं थांबवा आणि शेतकरी डिस्ट्रेसमध्ये आहे तो केंद्रबिंदू ठेवा. आता वीस हजार कोटी रुपये तुम्ही काढलेच ना, शक्तीपीठला देण्यासाठी. रद्द करा तो मार्ग, आमची मागणी नाहीये. उलट शेतकरी हत्तीवरून तुमची मिरवणूक काढतील आणि ते वीस हजार कोटी रुपये वळवा इकडे कर्जमाफीला, बिलकुल वळवा, ही आमची मागणी आहे.
विरोध करतोय. बरोबर. आता सरकारने आश्वासन दिलेलं आहे, म्हणजे अगदी शब्दच दिलेला आहे, तुम्ही तारीख घेण्यासाठी मुंबईत आला होता, त्यासाठीच हे सगळं आंदोलन होतं. कर्जमाफीची किंवा कर्जमुक्तीची तारीख सरकारने डिक्लेअर केलेली आहे, जून दोन हजार सव्वीस पर्यंत हे सगळं होईल. आता हे आंदोलन तुम्ही मागे घेणार
बघा, याच्यामध्ये एक जरा माध्यमांमध्ये I T sale बहुतेक कामाला लागलेला आहे आणि तो असं पसरवतोय की अरे तीस जून दोन हजार सव्वीस कशाला, आत्ता कर्जमाफीची गरज आहे, आत्ता करायला पाहिजे. ज्यांना शेतकरी कर्ज काय असतं, शेतीचं कर्ज काय असतं हे एकतर कळत नाही, तेच लोक याला बळी पडतात, किंवा ज्यांना जाणीवपूर्वक संभ्रम पसवायचा आहे आणि आंदोलन कमजोर करायचं आहे असे नाठाळ षडयंत्री पाताळयंत्री लोकच याला बळी पडतात. बघा, शेतीचं कर्ज आणि औद्योगिक कर्ज किंवा आपल्या फ्लॅटसाठी घेतलेलं होम लोन याच्यामध्ये बेसिक फरक काय आहे? बाकीचं कर्ज एकतीस मार्चला ते भरावं लागतं. शेतीच्या कर्जामध्ये बेसिक फरक असा आहे की एकतीस मार्चला शेतीचं कर्ज ड्यू होतं, देय होतं, ते थकीत होतं तीस जूनला, आणि जोपर्यंत आरबीआयच्या निकषाप्रमाणे थकीत कर्ज होत नाही तोपर्यंत त्याला कर्जमाफी देता येत नाही.
नाही?
मग आता जर कर्जमाफीची घोषणा झाली असती तर फायनान्शियल इयर कोणतं पकडावं लागलं असतं, तर तीस जून दोन हजार पंचवीस ही डेट पकडून मागचं फायनान्शियल इयर पकडावं लागलं असतं.
चोवीस पंचवीस बरोबर
तीस जून दोन हजार पंचवीसच्या अगोदर कर्ज जे घेतलंय त्यावेळी अतिवृष्टी झालेली नाही, तीस जून दोन हजार पंचवीस नंतर अतिवृष्टी झालेली आहे, नुकसान आत्ता झालेलं आहे.
बरोबर
त्यामुळे ती मागणी जर आम्ही मान्य केली असती तर आता नुकसान झालेले सगळे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित झाले असते आणि लोक म्हटले असते अरे तुम्ही एवढे जुने जाणते कार्यकर्ते, तुमच्या ही बाब लक्षात का आली नाही?
वंचित राहिले असते.
आणि म्हणून जाणीवपूर्वक आपण तारीख एक्सटेंड केली आणि आपण म्हटलो तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्ज माफ करा. ही शेतकऱ्यांच्या बाजूने केलेली अत्यंत योजनाबद्ध रीतीने प्रेशर आणून केलेली एक्सटेन्शन आहे. काही लोक त्यांना राजकारण करायचं आहे, त्यांचे ट्विट मी पाहतोय, अर्धवटराव बरेच आलेत राजकारणामध्ये, तर ते म्हणतायत की आता कर्जमाफीची घोषणा आणि ड्यू डेटचं कर्ज, तर ही मेख समजून घेऊन केलं पाहिजे. राजू शेट्टी साहेब होते, वामनराव चटप होते, आयुष्य दिलेले लोक होते चळवळीचे. आम्ही सगळे बसून ही जाणीवपूर्वक एक्सटेंडेड डेट यासाठी घेतली की आज अतिवृष्टीत नुकसान झालेला शेतकरी वगळला जाऊ नये. मात्र आम्ही ही खबरदारी घेतलेली असली तरी सरकार कमिट्यांची नाटकं पुढं करून अटी शर्ती लादून शेतकऱ्यांची छटणी हे कर्जमाफीच्या यादीमधून करण्याचा पूर्ण प्रयत्न करतील. जिथे पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये लागतात ते वीस एकवीस हजार कोटीवर कसे आणता येतील यासाठी डाव टाकतील. त्यांचे हे डाव उधळून टाकण्यासाठी एकत्र राहिलं पाहिजे, एकजूट केली पाहिजे, लढा सुरू ठेवला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, हे या संदर्भातलं माझं म्हणणं आहे.
त्यामुळे आता जे शेतकरी आंदोलनामध्ये आहेत, रस्त्यावर बसलेले आहेत, तर त्यांना तुम्ही काय आदेश दिलेले आहेत? म्हणजे तुम्ही घरी जा, पुन्हा आम्ही बोलवणार, जर सरकारने दगाफटका केला तर पुन्हा आपण एकत्र येऊ, अशा पद्धतीचे काही निर्देश, आदेश दिलेले आहेत का? कारण नागपूरमध्ये शेतकरी अजूनही त्या आंदोलनस्थळी आहेत.
बिलकुल हे आंदोलन बिलकुल हे आंदोलनच मुळात ज्या प्रकारे बांधलं होतं, बच्चू कडू आज त्या ठिकाणी पोहोचतील. सकाळी, काल रात्री ते जाऊ शकले नाहीत, आज ते तिथे पोहोचतील, शेतकऱ्यांशी बोलतील आणि मग सगळ्यांना विश्वासात घेऊन हे आंदोलनाचा हा टप्पा आता आपल्याला थोडा स्थगित करावा लागेल, पण आंदोलन संपणार नाही. हा आंदोलनाचा टप्पा तारीख घेण्यापुरता टप्पा होता. तारीख घेणं हे आंदोलनाचं टार्गेट होतं, ते आज आपण घेतली. आता अटी शर्ती कोणत्या राहील ते आम्ही पाहू आणि त्याच्यावर परत आपल्याला लढावं लागेल हे भान आम्ही ठेवणार आहोत. आणि प्रत्यक्ष तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत त्यांनी कर्जमाफ केलं पाहिजे, ते केलं नाही तर त्यासाठी सुद्धा संघर्षाची तयारी आपल्याला ठेवावी लागेल. त्यामुळे आंदोलनाचा टप्पा जरी आपण थांबवला असला तरी संघर्ष थांबलेला नाही, तो थांबवता येणार नाही.
बरं, धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी बोललात आणि हे जे सगळं शेतकरी आंदोलन, सरकारने केलेली घोषणा यावरती तुम्ही सविस्तरपणे आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा नवले सरांचा आभार. धन्यवाद सर.